नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय marathi vyakaran आणि शब्दसंग्रह. 2023 मध्ये होणाऱ्या विविध परीक्षा, दारूबंदी पोलीस, वनरक्षक भरती, talathi bharti, आपली पोलीस भरती, झडपी, ग्रामसेवक, आरोग्य भरती या सगळ्या परीक्षा ज्या की TCS आणि IBPS pattern मार्फत होण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मराठी व्याकरणाचे यापूर्वी झालेले प्रश्न जे आहेत TCS ने घेतलेले, काही IBPS ने घेतलेले ते प्रश्न बघतोय 2022 मधले. ओके, निश्चितपणे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी या प्रश्नाचा फायदा होईल. सगळ्यांनी पटपट जॉईन व्हा, आपल्या मित्रांना हे लेक्चर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या. वही पेन घेऊन बसा, काही मुद्दे नवीन वाटले तर नोट डाऊन करून घ्या. चहा पाणी नावाचा एक शब्द दिला आहे, याचा विग्रह करा म्हटलंय. आता विग्रह कशाचा केला जातो? समासाचा केला जातो. तुम्हाला चहा पाणी हा समास कोणता आहे हे ओळखता आलं तर आणखी चांगलं. डायरेक्ट विग्रह सुद्धा करतो होतो. चहा पाणी आणि फराळाचे इतर पदार्थ, चहा किंवा पाणी, चहा आणि पाणी. चहा पाणी म्हटल्याबरोबर यस पोलीस भरतीसाठी इम्पॉर्टंट आहे ऋतुजाजी, काहीच विषय नाहीये. जरी TCS IBPS म्हटलेलं असलं तरी प्रश्न तेच आहे मराठी व्याकरणाचे. थोडेसे काही किचकट प्रश्न या ठिकाणी भेटतील एवढंच आहे. पोलीस भरतीला फायदा होणार आहे निश्चितपणे. चहा पाणी आणि इतर काही पदार्थ, समाहार द्वंद्व समास नावाचा एक समास या ठिकाणी असतो, त्यावरचा हा प्रश्न आहे. म्हणजे इतर काय त्याच्यामध्ये ऍडिशन असतं. ओके, एक नंबरचं उत्तर प्रत्येकाचं आलं पाहिजे. बघा, चहा पाणी या शब्दाचा योग्य विग्रह काय होतो आहे. समाहार द्वंद्व समासाचं हे उदाहरण आहे. ओके, भाजीपाला वगैरे असं आम्ही म्हणतो, म्हणजे दोन पद जे असतात ते या ठिकाणी येत असतात. अनेक वचनी शब्द वाडा, एक वाडा आहे, अनेक काय म्हणणार हो? वाडे, वाडा, वाडी, वाड, वडे, काय तुम्ही काही म्हणाल. एक वाडा आहे, अनेक वाडे होणार. सोपं आहे, थोडक्यात घेऊ, पुढे जाऊ. ओके, पुढे जातोय आपण. आकारांत पुल्लिंगी नाम म्हणजे वाडा हा काय आकारांत पुल्लिंगी आहे, तो वाडा. या नामाचा अनेक वचन हे नेहमी एकारांत होते, म्हणजे वाडा असेल तर वाडे असं झालंय, ससा असेल ससे. बघा बरं, आकारांत पुल्लिंगीचं एकारांत, आरसा आरसे. इंटरेस्टिंग आहे. ते कोण बॅचच्या फीस बद्दल बोलतायत बघा. आता एक नवीन सुविधा आपण तुम्हाला दिलेली आहे. Abhyas Katta या ॲपवर एक नवीन फीचर तुमच्यासाठी आणलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना नवीन प्रवेश घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी. काहींचं काय म्हणणं होतं, सर माझ्याकडे फक्त एकाच महिन्यापुरता वेळ आहे किंवा मला एका महिन्यासाठीच ऍडमिशन पाहिजे. काही म्हणायचे मला दोनच महिन्यासाठी ऍडमिशन पाहिजे, काही म्हणायचे मला 3 महिन्यासाठी ऍडमिशन पाहिजे, काही म्हणायचे मला 6 महिन्यासाठी ऍडमिशन पाहिजे.
काही महिने तुम्हाला एका वर्षासाठी ऍडमिशन पाहिजे. याच्या आधी आपल्याला हे पॉसिबल नव्हतं. आता तुम्हाला एका महिन्यासाठी बॅच पाहिजे, एका महिन्याची फीस भरा, बॅच करा. तुम्हाला एका महिन्यानंतर वाटतंय पुन्हा मला करायची 2 महिन्याची किंवा एका महिन्याची, तिथून पुढे पुन्हा जॉईन व्हा. 3 महिने म्हणजे तुम्ही आता मंथली फीस भरू शकता, तुम्हाला मंथली जॉईन होता येईल. अत्यंत माफक शुल्कात आहे, मंथली तुम्ही क्लास करू शकता. मग talathi bharti असेल, पोलीस भरती असेल, आता जरा समजा कंबाईन प्रिया आली, कमी दिवस राहिले, मग एका महिन्यापुरती जॉईन करून घ्यायची. तुम्हाला म्हणजे एका महिन्यासाठी 5 महिन्याची फीस भरण्याची गरज नाही. किंवा काही जणांकडे पैशाचा प्रॉब्लेम असतो, मग दर मंथ मला चालावं, या महिन्यात माझ्याकडे थोडंसं आर्थिक बजेट आहे, मी एका महिन्यापुरता क्लास जॉईन करतो, लाईव्ह सेशन होतील, रेकॉर्डेड होतील, जेवढे बघता येईल तेवढे मी बघत जाईल. आता हे तुम्हाला Abhyas Katta या ॲपवर फीचर आपण आणलेला आहे आणि मला वाटतं जे गरजू विद्यार्थी मित्र आहे ज्यांना आर्थिक अडचणी होते आणि फीस एकदम कमी केली आपण 1 मंथ तुम्हाला म्हणजे आता सध्या तरी 399 मध्ये तुम्हाला एक महिनाभर म्हणजे 30 दिवस तुम्ही दिवसाला किती बघा, 10 लेक्चर बघा दिवसाला, 15 बघा, तुमच्या याच्यावर मग ते तुम्हाला ज्यांचं म्हणजे कमी पैशात खूप सारं मटेरियल बघायचंय, PDF वगैरे तर लाईफ टाईमसाठी तुम्हाला भेटणार तिथून डाउनलोड करून. मात्र व्हिडिओज तुम्ही किती एका दिवसाला 15 बघा ना, म्हणजे तुम्ही 500-600 व्हिडिओज एका महिन्यामध्ये बघून टाकू शकता. ओके, तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, इंटरेस्टिंग आहे. आता बघा काळ ओळखा. राजू उद्या गावी जाईल, तर Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी बघा जाऊन कशा पद्धतीचं आहे, तुम्ही जॉईन होऊ शकतात. वाक्यरचनेवर घेऊ आपण लेक्चर, नक्कीच घेऊ. गावी जाईल म्हटलं, रे जाईल म्हटल्यावर येणार काय? हा, जाईल म्हटलंय म्हणजे काय? सरळ आहे ना, भविष्य काळ आहे ना, भविष्यात होणार आहे क्रिया. एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे जातोय मी. भीमाने बकासुरास मारले, बघा प्रयोग ओळखा. कर्ता, कर्म, क्रियापद. कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय, क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी या ठिकाणी दिसतंय. आता कर्त्याला प्रत्यय असेल तो कर्तरी नसतो, कर्माला प्रत्यय असेल तो कर्मणी नसतो. म्हणजे इथे सरळ सेट भावी प्रयोगाचे उदाहरण, सरळ सरळ भावी प्रयोग आहे. कर्त्याला प्रत्यय असेल आणि कर्माला प्रत्यय असेल तर तो भावी प्रयोग असतो. सोपं लक्षात ठेवा. पुढे चला. कर्ता भीमाने आहे, बकासुरास कर्म आहे, दोघांनाही प्रत्यय लागलेला आहे. कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर ते वाक्य भावी प्रयोगाचं असतं. पुढे जातोय मी. केवढी उंच आहे ही टेकडी, विधानार्थी करा. म्हणजे हे खरं म्हणजे काय आहे, हा उद्गार आहे, त्याचं विधान कसं होईल? केवढी उंच टेकडी ही, केवढी उंच टेकडी आहे ही, ही टेकडी फार उंच आहे. याला प्रश्नार्थी करायचं आहे नाही, म्हणजे जिथे जिथे प्रश्न आहे तिथे तिथे कट करा.
आता राहिलं ही टेकडी फार उंच आहे, केवढी उंच आहे ही टेकडी, तुमच्या सरळ लक्षात येते की शेठ भाऊ, दादा, ताई, माई, अक्का, 3 नंबरचं उत्तर पक्क असं तुम्हाला लक्षात येत आहे. आणि याच्यावरच मारा शिक्का, असं हे आहे. चला, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. चलो काय म्हणायचं याला? नामाबद्दल विशेष माहिती सांगतो, विशेष माहिती म्हटलंय मी. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आम्ही सर्वनाम म्हणतो. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. चलो आलंय उत्तर, मला माहिती आहे तुम्ही हुशार विद्यार्थी मित्र आहात, चुकणार नाहीये कोणाचंही. हा, नामाबद्दल विशेष माहिती सांगतो आहे त्याला आम्ही विशेषण म्हणतो. काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगतो, विशेषण. क्रियाविशेषण कशाला म्हणतो? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो त्याला क्रियाविशेषण. बघा प्रत्येकाची व्याख्या तुम्हाला व्यवस्थित इथे आहे. हा, आणि हे पुस्तक तुम्ही मला हे शिकवतात कशातून? चाललंय तुमचं शिकवणं भारी आहे, सगळं काही आहे, पण आम्हाला हे पुस्तक पाहिजे. हे TCS pattern प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषणाचं हे पुस्तक आहे. बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, अजय गुंड सर लिखित आणि अजित कुमार सर संपादित हे पुस्तक आहे. बी पब्लिकेशन ऑनलाईन जा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, किंवा कोणत्याही पुस्तक दुकानात जा, नवीन आवृत्ती आहे, घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला सगळे पेपर या ठिकाणी TCS आणि IBPS चे भेटतील, मॅक्झिमम पेपर. ओके, पुढे जातोय मी. सर्वनाम नामाऐवजी वापरला जाणारा शब्द त्याला सर्वनाम आम्ही म्हणतोय. स्पीड जरा वाढवू का? नाम काही म्हणतायत नामाऐवजी हे स्पीड वाढवा, काही म्हणतात अवघड घ्या, पल्लवीजी म्हणतात अवघड घ्या, रोहितजी म्हणतायत स्पीड वाढवा. अवघड मला वाटतं मराठी अवघड नसतं, त्याच्यात प्रत्येक प्रश्न हा वेगळा असतो. ओके, ज्याचा अभ्यास झाला त्याला सगळं सोपं आहे, ज्याचा नाही झाला त्याला सगळंच अवघड आहे. ओके, नाम प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेली नावं आहेत. म्हणजे बघा, एकतर प्रत्यक्षातही असू शकते, काल्पनिक सुद्धा असू शकतं, ते जाणलेले असू शकते किंवा त्याच्या गुणधर्म दिलेले असू शकतात, ते नामं असू शकतात. आता काही जणांचं कसं आहे, स्पष्टीकरण घेतली, थोडंसं डिटेल सांगितलं तर मग फास्ट घ्या, ते नाही सांगितलं मग स्पष्टीकरण घ्या. तुमचे दररोजचे कमेंट्स बघा तुम्ही आपल्या विद्या म्हणजे सहकार्यांच्या, तुमच्या लक्षात येईल. या जयश्रीजी, तुम्ही तलाठीची टेस्ट सिरीज घेतली तरी तुम्हाला फायदा होणार आहे. करुणाजी, बॅचचा फिक्स टाइम नाहीये, सकाळ संध्याकाळ लाईव्ह सेशन होतील. ज्यांना लाईव्ह नाही जमले बघायला ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही केव्हाही रेकॉर्डेड बघू शकता. लाईव्ह लेक्चर हे नंतर तुम्हाला 10 वेळा बघता येतं. किती वेळा? 10 वेळा. 10 वेळा बघा, नाही कळालं 11व्यांदा बघण्याचा विषय नाहीये, पुढच्या लेक्चरकडे जा, कळालंच पाहिजे. एकदा बघितलं बस विषय क्लोज. शाळा सुटल्यावर थेट घरी जा. विधानार्थी. आता इथे काय नेमकं, ही तर आज्ञा आहे, ही आज्ञार्थी आहे.
आता इथे जा, जाऊ नये, जावे, कोणाला आवडेल? तुम्हाला काय करायचंय? विधानार्थी करायचंय. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 10 नंबरचा प्रश्न आहे. आता विधानार्थी हे बघा, प्रश्न नाही जमणार, इथे प्रश्न नाही जमणार. जाऊ नये नकार आहे. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जावे, सरळ सरळ केलं विधान आहे. हे प्रश्न सोपे नाही बरं का सेठ, हे असे दिसायला भारी वाटतात, हे परीक्षेत गेल्यावर मग हवा टाईट होते. हे जे म्हणतात का हार्ड घ्या, हे मी आता मला 15 वर्ष झाले हेच उद्योग करतोय मी. हे सोपे प्रश्न नाहीये, हे इथे दिसताना सोपे दिसतात, परीक्षा ज्याला दिली का त्याने त्याला कळेल की भाऊ हे ना हे घाम काढतात, हे हिवाळ्यात घाम येतो, उन्हाळ्याचा तर आलाच पाहिजे, काही विषय नाहीये. उन्हाळ्याची थंडी वाजते असे प्रश्न आहे. आणि तुम्हाला ही सगळी थंडी कमी करायची असेल ना तर मग कट्ट्यावर या. कट्ट्यावर, कट्ट्यावर कसं उन्हाळ्यात थंडी वाजते ते हे गायब करून टाकतात आणि हिवाळ्यातली थंडी सुद्धा गायब करतात. एकदम व्यवस्थित ओके मध्ये कार्यक्रम चालतो इथे अभ्यास कट्टा ॲपवर. मग इथे वनरक्षक भरतीची कोर्स आहे, वनरक्षक भरतीचा कंबाईनची प्रीमेन्सचा स्वतंत्र कोर्स आहे, ग्रामसेवक आहे, झडपी भरती आहे, MPSC प्रीची स्पेशल बॅच चालू आहे, तलाठी भरतीचा संपूर्ण कोर्स आहे, सरळ सेवेचा या ठिकाणी कोर्स आहे, MPSC clerk आहे, गणित बुद्धिमत्ता, तलाठीची टेस्ट, कंबाईन प्रीची फास्ट ट्रॅक बॅच आणि मुंबई शहर आणि SRPF साठीची नवीन आपण पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा इथे सुरू केली आहे. सगळं कुठे अभ्यास कट्ट्यावर या ठिकाणी आहे. उद्धवजी दारूबंदीची बॅच घेतलेली आहे, त्याच्यातले सगळे लेक्चर बघा, प्लस हे लाईव्ह सेशन बघा, तुम्हाला निश्चितपणे दोघांनाही फायदा होईल, तलाठीला होईल आणि दारूबंदीला होईल. बरंच म्हणजे सिलेबस जवळपास सेम आहे तलाठी आणि दारूबंदीचा, काही विषय घेऊ नका, तुम्हाला फायदा होणार आहे. विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा. बघा घरी जा, आता इथे थेट घरी जा म्हटलंय, प्रश्नचिन्ह दिलं, घरी जाऊ नये म्हटलंय, पुढे घरी जावे म्हटलंय आणि कोणाला आवडेल असं म्हटलंय. झालंय आपलंय, झालं, सॉरी, माफी असावी. पुढे साहित्य संमेलनावरचा प्रश्न, 1938चं हे साहित्य संमेलन मुंबईचं. या संमेलनामध्ये व्युत्पत्ती कोशाची जबाबदारी कोणावर सोपवण्यात आली? प्रश्न कसा आहे, एक अवघड मधला प्रश्न आहे बरं का. व्युत्पत्ती कोश किती जुना प्रश्न आला, 11 नंबरचा हा प्रश्न आहे मित्रांनो. ही जबाबदारी वाघ, आपटे, भावे, कुलकर्णी, जयवंत दळवी हे 23वं मुंबईचं साहित्य संमेलन या ठिकाणचं हे होतं आणि ही जबाबदारी कृपा कुलकर्णी यांच्यावर सुचवण्यात आली. या अधिवेशनाचे अध्यक्ष विदा सावरकर हे होते. कोण? विदा सावरकर. कर्मणी प्रयोगाचे उदाहरण ओळखा. कर्मणीचा तो गाणे गातो, ती घरी गेली, त्याने पेरू खाल्ला, यापैकी नाही. कर्मणी प्रयोग. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 12.
तो गाणे गातो तो कर्तरी आहे. ती घरी गेली कर्तरी आहे. त्याने पेरू खाल्ला, खाण्याची क्रिया कसं पेरू झाली, पुन्हा कर्तरी नाही. त्याने पेरू खाल्ला, इथे कर्मणी, इथे कर्मणी आहे. 3 नंबरचं उत्तर. 3 नंबरचं म्हणजे ते 4ला गोल करावं लागेल. असं फसवणारं सुद्धा येते. दिसायला भारी वरती, त्याने पेरू खाल्ला, 3ला जाऊन गोल केला, भाऊ भोपळा झाला तुझा, 0 आला. लक्षात घ्या, फसवणारा आहे की नाही म्हणजे मुद्दाम प्रश्न अवघड सोपा तो तुमच्या अभ्यासानुसार ठरेल, पण इथे त्याने पेरू खाल्ला, खाणारा कोण? तो. कोणी खाल्ला? पेरू. पेरूला कर्ता नाहीये, पेरू हा कर्म आहे, हे पेरूला प्रत्यय नाहीये. कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्राधान्य असतं. त्याने प्रत्यय कर्त्याच्या जागी सर्वनाम आलेले असतात तेव्हा त्या जागी एखादे नाव ठेवून ते पुन्हा वाचू शकतो आम्ही. म्हणजे रामाने पेरू खाल्ला असं म्हटलो आम्ही, कर्मणी प्रयोग येत आहे. चातुर्मास बघा, 4 महिन्यांचा समूह. आता हे महिन्यांचा समूह आला की मग काय? 13 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. उत्तर 13 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आता असं आलं ना, पहिलं जर संख्या विशेषण असेल ना तर ते सरळ काय आहे? द्विगु समास आहे. 4 महिन्यांचा समूह. लिंग बदला, मुले, बघा बरं, मुले लिंग बदला म्हटलेला आहे. मुलगे, मुली, मूल, मुलगे, मुलगी. 15 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचे तुम्हाला पटकन. ये काही मुली आहेत आणि मुली म्हणावं लागेल ना, मुलीचं काय होईल? मुली होईल ना, लिंग बदलवायचंय, पुल्लिंगीचं स्त्रीलिंगी होईल. मूल हे नपुसक लिंगी. क्रियापद ओळखा. मी रोज एखादे पुस्तक वाचतो, काय हो? एक सोपा प्रकार आहे हा क्रियापद ओळखण्या बाबतीत. मी काय करता? वाचतो. एखादे माहित नाही, पुस्तक सरळ सरळ नाम आहे, वाचतो. काय वाचतो हे क्रियापद आहे, सोपं आहे, जास्त वेळ घेत नाही. पुढे जातोय मी. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, याला आम्ही क्रियापद म्हणतोय. एक वचन करा बघा, पाने, अनेक पाने आहेत, एक काय असेल? एक पान असेल. एक पृष्ठ आहे, अनेक पृष्ठे असतील. पाणीचं वचन मात्र बदलत नाही, पाणी पाणी सारखंच. पुढे कुत्रा, अनेक वचन काय? एक कुत्रा, अनेक काय? पहा आणि सोडवा. 18 नंबरचा प्रश्न आहे, पटकन उत्तर द्यायचंय. एक कुत्रा, अनेक काय? अनेक कुत्रे. लिंग बदलला, कुत्री, अनेक कुत्री. अनेक वचनी रूप कुत्रे आहे आणि लिंग बदललं ती कुत्री होणार, कुत्राचं कुत्री. म्हणजे आकारांत पुल्लिंग नामाचं अनेक वचन एकारांत होतं, कुत्रा कुत्रे, वाडावाडी, आरसा आरसे. आपण आता वरती बघितलं. त्या नियमावर प्रश्न आहे, उद्या नियम विचारला गेला तर चुकायला नको. नियम विचारला चुकायला नको. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म कसे असते तुम्हाला आत्ताच वरती घेतला आपण. तृतीयांत, द्वितीयांत, चतुर्थांत, प्रथमांत हे जमलंच पाहिजे. आता थोडासा प्रयोगाच्या नियमावरचा प्रश्न आहे 19 नंबरचा. कर्म प्रथमांत असतं कर्मणीमध्ये, कर्तरीमध्ये कर्ता प्रथमांत असतो, लक्षात ठेवा. कर्मणीमध्ये कर्म प्रथमांत, कर्तरीमध्ये कर्ता प्रथमांत. कणा ही कविता कोणी लिहिली असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. कणा कोणाची कविता आहे? कुसुमाग्रज, केशवसूत, केशवकुमार, गोविंदाग्रज. 23 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कणा कोणाची? कणा कुसुमाग्रजांची कविता आहे कणा. मग गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी, बाळ जयवंती, एखाद्याचे नशीब कविता आहे. केशवकुमार प्रख्यात्रेंना म्हणतो आम्ही गीतगंगा, ते झेंडूची फुले गाजलेले प्रख्यात्रेंचं. कुसुमाग्रज विवाह शिरवाडकरांना म्हणतो आम्ही कणा, प्रेम, जीवन लहरी. केशवसूत कृष्णाजी केशव दामले यांची तुतारी आहे. आम्ही कोण आहे? तुतारी, केशवसुतांची तुतारी, आम्ही कोण. मराठी विश्वकोश मंडळाच्या 9 वर्ष अध्यक्ष असलेले व्यक्ती कोण? बघा बरं, 9 वर्ष. 24 नंबरचा प्रश्न आहे. एक जनरल नॉलेज जे मराठीचं आपण म्हणतो का त्यावरचा हा प्रश्न आहे. डॉक्टर विजय वाड ज्या इथे 9 वर्ष अध्यक्ष होत्या, सध्या नंतरचे अध्यक्ष, आता सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तुम्ही सांगू शकता. मुंबईला हे मुख्यालय आहे. प्रसारांचा विरुद्धार्थी शब्द सोपा आहे, मी याच्यात वेळ घेत नाही. आकुंचन आहे, विरामचिन्ह वापरा आणि योग्य पर्याय निवडा. चला, चिंटू ओरडला मी येत नाही जा. कसं कसं, कुठे कॉमा देणार, कुठे काय देणार, कुठे काय देणार. चिंटू ओरडला मी येत नाही जा, चिंटू ओरडला मी येत नाही जा, चिंटू ओरडला मी येत नाही जा. आता तुम्हाला इथे काट मारायचे, cut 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 cut, scene cut करत चालायचे. चिंटू ओरडल्यानंतर इथे कॉमा पाहिजे होता, इथे नाहीये कॉमा, कटला. आता इथे तुम्हाला उद्गारवाचक आहे, मी येत नाही जा, मग उद्गारवाचक असेल ना शेवटी उद्गार आला पाहिजे, बस. 26चं उत्तर एक आलं पाहिजे. किती जणांचं येत आहे, किती जणांचं येतं आहे? पुढे जातो मी. प्रक्तनांचे संदर्भ हा कविता संग्रह कोणा? थोडंसं वेगळं हटके, म्हणजे TCS IBPS मधला हटके पॅटर्न हा आहे. हे फक्त TCS IBPS म्हटलं ना थोडेसे असे अवघड पद्धतीचे हे प्रश्न जे आहे ना हे सहसा कोणाला माहित नसतं, ते येत आहेत. द भा धामणस्कर यांचा हा कविता संग्रह आहे, एवढं आपण वाचनात नसतात या गोष्टी. विजय वाड यांचा कविता संग्रह त्या होत्या म्हणून दुसरी बाजू. अरुणा डेरे यांचं देता यावं द्यावे माझ्या मित्रा, संजीवनी बोकील यांचं वरदान का लोपामुद्रा. लक्षात ठेवा, ज्यांना TCS IBPS चे पेपर द्यायचे भविष्यातले, म्हणजे IBPS मध्ये talathi bharti द्यायची असेल, वनरक्षक भरती, झेडपी भरती, त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे.
त्यांच्यासाठी मी हे घेतोय, कारण की हे कोणी घेत नाहीये. PCS चे झालेले पेपर जे आहे हे मुद्दाम घेतोय मी. कोणाकोणाला द्यायचे हे पुढचे पेपर? तलाठी कोणाला द्यायचे, वनरक्षक कोणाला द्यायचे, दारूबंदी कोणाला द्यायची, झडपी कोणाला द्यायची, आरोग्य भरती कोणाला द्यायची, ग्रामसेवक भरती, त्यांच्यासाठी हे प्रश्न आहे बरं का. आणि तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Abhyas Katta नावाचा ऍप आहे, हे 23 नंबरचं सेशन, याच्या आधीचे 22 सेशन बघून घ्या. त्यामध्ये इंग्रजी व्याकरण, GK, गणित बुद्धिमत्ता, marathi vyakaran सगळे लेक्चर्स आहेत, ते बघावे लागतील तुम्हाला. तुम्हाला जर म्हणजे सक्सेस व्हायचं असेल तर. चलो, मी भाजीपाला आणायला गेली आहे, सामासिक शब्द कोणता याच्यात? सरळ आहे ना भाऊ, भाजीपाला तो समाहार, द्वंद्व समास आपण ज्याला म्हणतोय, बघितलं आपण वरती. समाहार द्वंद्व, भाजीपाला, इतर वस्तू, चहा पाणी आपण वरती घेतलं 1 नंबरलाच. मी पुस्तक वाचले आहे, काळ ओळखा. आता वाचले आहे म्हटलंय, वाचले आहे म्हटल्यावर काय करणार तुम्ही? वाचले होते, सॉरी, मी पुस्तक वाचले होते. आता होते आलं म्हणजे भूतकाळ, होते आलं म्हणजे भूतकाळ आहे. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि वाचले होते म्हणजे काय? पूर्ण पूर्ण भूतकाळ या ठिकाणी तुमच्या समोर आहे. मी पुस्तक वाचले होते, पूर्ण भूतकाळ आहे. आणि काळाचे 3 प्रकार या ठिकाणी बघतोय. भूतकाळामध्ये साधा, जिथे केवळ वाक्य असतं, पूर्णमध्ये पूर्ण क्रिया पूर्ण झाली असते, अपूर्णमध्ये क्रिया अपूर्ण असते किंवा चालू असते, रीतीमध्ये एकच क्रिया पुन्हा पुन्हा होते. लहान लहान गोष्टी महत्वाच्या गोष्टी. क्रियापदाला काय असा प्रश्न विचारल्यावर येणार उत्तर काय? बघा, क्रियापदाला काय नाही प्रश्न विचारला, काय उत्तर येतं? काय असा प्रश्न विचारला, विशेषण, नाम, क्रियाविशेषण, कर्ता. 32 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. काय ती क्रिया करणारा कोण असं विचारलं तर उत्तर काय येतं आमचं? आमचं उत्तर येतं कर्ता. काय येतं? कर्ता हे आमचं उत्तर येतं. क्रियापदाला नारा, नारी, नारे असे प्रत्यय लावले आणि कर्त्याने केलेली जी क्रिया असते ती सोसणारा जेव्हा असतो त्याला आम्ही कर्म म्हणतो. क्रिया सोसणारा कर्म, क्रिया करणारा कर्ता. सोपं झालंय हे. आता मी जास्त तुम्हाला म्हणजे उगाच जे आपले डेलीचे विद्यार्थी आहेत ज्यांनी ॲपवरचे सगळे सेशन बघितले त्यांना जास्त इथे तिथे स्पष्टीकरणाची गरज मला वाटत नाही. रमेशने पेरू आणला, लिंग ओळखा. आता तुम्ही म्हणाल आधी त्याला अधोरेखित तर करा. 33 नंबरचा प्रश्न आहे, अधोरेखित करा तेव्हा आम्हाला कळेल की काय. पेरूला मी अधोरेखित केलं आहे, बरोबर आहे. पेरू काय? पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसक. तो पेरू पुल्लिंग, तो पेरू. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते त्यांना आम्ही काय म्हणतो? तर त्या वाक्यामध्ये कर्म आलं तर त्याला आम्ही काय म्हणतो? सकर्मक, सिद्ध, साधित, अकर्मक. क्रियापदांचा अर्थ पूर्ण करायचा आहे, कर्माशिवाय पूर्णच होणार नाही तो. कर्म असेल तरच त्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होणार आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय?
येत आहे, येत आहे. तुमचे कमेंट जे आहे ना ते मला सुखावत आहेत, मला आनंद देत आहेत, माझा उत्साह वाढवत आहेत. तुमचा अभ्यास झालाय, बऱ्यापैकी चांगला झालाय आणि अजून तुमच्या याच्यात जे काही रिकाम्या जागा आहे ते भरून काढण्याचं काम मी करतोय. सिद्ध कशाला म्हणायचं मग? मूळ धातू किंवा मूळ शब्द जे असतात का, जे कुठूनही येत नाही, ज्याला प्रत्यय नसतो, उपसर्ग नसतो, जा धाव ये सिद्ध. साधित म्हणजे त्याला उपसर्ग प्रत्यय लागतो, त्याला साधित म्हणतो आम्ही. अकर्मक जिथे अर्थपूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते त्याला आम्ही अकर्मक म्हणतो आहे. किस्से शास्त्रज्ञांचे पुस्तक कोणाचे? मला माहिती आहे खूप साऱ्या जणांना, म्हणजे ज्यांनी पेपर्स वाचलेले नाहीयेत त्यांना याची उत्तरच येत नाही, याची उत्तर येत नाही. चला, पवनजी म्हणताय तुमच्या टेस्टमुळे फायदा झाला आणि नागपूर सिटीमध्ये मी कॉन्स्टेबल म्हणून सिलेक्ट झालोय असं पवनजी म्हणतायत. चला पवन तरुणेजी, आपलं मनापासून अभिनंदन. खूप सारे जण आपले पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होत आहेत आणि आपल्याला फक्त पोलीसवर थांबायचं नाही, आपल्याला तलाठी बनवायचे खूप सारे मुलं, वनरक्षक बनवायचे, झडपीमध्ये आपले मुलं असले पाहिजे, सगळीकडे आपले मुलं असणार. आणि हा जो खारीचा वाटा आहे नक्कीच तुमच्यासारखी इतर खूप सारे मित्र व्हावेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये सिलेक्ट. सगळ्यांना शुभेच्छा आहे, तुम्हाला सुद्धा भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. PSI आणि DYSP अशी पदं, त्यासाठी तुम्ही पुढे मेहनत घ्यावी यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आहे. चला पुढे जातोय. किस्से शास्त्रज्ञांचे पुस्तकाचे लेखक किती जणांना माहिती? 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 38 नंबरचा डॉक्टर सुनील विभूते यांचं हे पुस्तक आहे. कोणाचं? डॉक्टर सुनील विभूते. ज V Pawar यांचं काय? दलित पॅन्थर्स नावाचं पुस्तक आहे, अन अथॉरिटिव्ह हिस्ट्री, अधांतर. बघा डॉक्टर सुनील विभूते. ज्या मित्रांचं सिलेक्शन झालंय त्यांनी ना या नंबरला आपला फोटो आणि हे पाठवून देत जा जरा, तुमचं कम्युनिटी पोस्टला टाकतो, युट्यूबला टाकतो, म्हणजे काय इतर मुलं थोडेसे मोटिवेट होतील की चला बाबा कोणतरी आपल्या जवळचं आपले त्याला काय म्हणतो आपण, गुरुबंधू, एकच गुरु आपले आहेत आणि त्यांचा आपला, याला व्हॉट्सअपला तुमचा फोटो टाकत जा, तुमचं नाव टाकत जा, कुठे सिलेक्ट झालं हे टाकत जा, तुमचं आपण कम्युनिटी पोस्टला अभिनंदन करू, सगळ्या मित्रांना कळू देऊ. 9673708085 या नंबरवर. ओके, इतरही खात्यामध्ये सिलेक्शन जेव्हा कधी होईल हा नंबर सेव्ह करून ठेवायचा आणि पाठवून द्यायचं. चला पुढे जातोय मी. अज्ञात झऱ्यावर हा कथासंग्रह कोणाचा? म्हणजे तुम्हाला कळते भाऊ, TCSचा पेपर द्यायचा ना आम्हाला, थोडी कथा कादंबरी आहे जरा व्यवस्थित ते वाचायचे नाही, पण आम्हाला थोडीशी त्याच्या लिस्ट वाचून जायचे आहेत. बघा ते कट ऑफचं कृपया मला विचारू नका, मी कट ऑफवर सध्या संशोधन करत नाहीये, माझा अभ्यासावर लक्ष आहे. ते तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देणारे भरपूर शिक्षक आहेत, त्यांची व्हिडिओज तुम्ही बघू शकता ते कट ऑफसाठीचे वगैरे, कारण ते कोणालाच माहित नाही, उगाच काहीतरी हवेत फेकण्यात मला सध्या तरी वेळ नाही त्यासाठी. माझं म्हणणं आहे फोकस करा, अभ्यास करत राहा, नाही झालं पुढच्या वर्षीला कामाला अभ्यास वाया जात नाही.
कोणाच्या अज्ञात झऱ्यावर म्हणजे गाजलेलं असं हे पुस्तक आहे, कथासंग्रह आहे. अरुणा ढेरे यांचा हा कथासंग्रह आहे. आणि सांगतायत तुमच्यातले काही जण उत्तर देत आहेत, मला आनंद होतोय. दुर्गा भागवतांचं कथा सरिता सार आहे. नासी फडकेंचं अटकेपार अखेरचे बंड कथा आहे. वि स खांडेकरांची कादंबरी वनदेवता कलिका सुवर्णकण आहेत. आणि अरुणा ढेरे यांचं पावसानंतरचं ऊन हा कथासंग्रह आहे. समीर शाळेत जात होता, साधा वर्तमान काळ. आता इथे जात होता म्हटले, एकतर भूतकाळ आहे, आशेला आला भविष्यकाळ होईल, जाईल भविष्यकाळ होईल, जात आहे की जातो, साधा वर्तमान काळ आहे. संयुक्त क्रियापद चालत नाही, सरळ फक्त जातो आलं पाहिजे, जात आहे नाही चालत, ते चालू वर्तमान काळात जाणार. बऱ्याच जणांचं एक नंबर आलं, ते चुकणार आहे. जातो सरळ आहे, जातो. 40 नंबरचं उत्तर तुमचं काय येतंय? किती जणांचं चुकलंय? चुकलं, बऱ्याच जणांचं चुकलं, मला माहिती आहे. एक नंबर उत्तर दिलंय तुमच्यातल्या काही जणांनी, नाही चालणार. या लहान लहान चुका आहे. तुम्हाला 25 पैकी 25 जर मिळवायची असेल तर मला वाटतं तुम्हाला या लहान लहान चुका तुम्ही आजच्या सेशनमधून या किती तुमच्यामध्ये काही नवीन शिकायला भेटलं तुम्हाला, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यानंतर आपलं एक सेशन आहे ते सांगून देतो तुम्हाला मी, उद्याचं आणि आजचं रात्रीचं 9 PM ला आपलं आहे ना, आज आपण अर्थशास्त्राचं रिव्हिजन घेणार आहे. अर्थशास्त्र ते खरं म्हणजे 30 एप्रिलच्या कंबाईन प्री साठीच आपण घेतोय, पण इतर विविध परीक्षांचे मित्र त्याला जॉईन होऊ शकतात. Abhyas Katta या ॲपवरती लाईव्ह असणार आहे. दुसरं सेशन उद्या सकाळी 9 वाजता आहे. करंट अफेअरचे 50 प्रश्न आपण घेणार आहे, महासंग्राम असणार आहे. जबरदस्त लेटेस्ट मधले प्रश्न तुम्हाला उद्याच्या सगळ्या परीक्षांसाठी ते कामं येणार आहे. Abhyas Katta ॲपवर फ्रीमध्ये असणार आहे ते लेक्चर. ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जा, लाईव्ह सेशन बघा, होम पेजला तुम्हाला दिसत जाईल. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. ओके ओके ओके, बस झालं आता एवढंच. रात्रीचं 9 वाजताचं टायमिंग सांगितलं, सकाळचा 9चा सांगितलं, उद्या रात्री पुन्हा 9 वाजता लेक्चर राहील. ओके, TCS pattern मधून आपण या ठिकाणी या सगळ्या बाबी बघतोय. बी पब्लिकेशनचे पुस्तक आहे, अजय गुंड सर लिखित, अजित कुमार सर संपादित हे पुस्तक. निश्चितपणे तुम्हाला फायदे होत जाणार आहे आपल्या लेक्चरचे, या पुस्तकाचे. बघत राहा, अभ्यास करत राहा. ओके, सगळ्यांना या ठिकाणी यशासाठी खूप खूप शुभेच्छा. थांबतोय, धन्यवाद.